नीट परीक्षेमध्ये झालेल्या गोंधळाच्या निषेधार्थ आज छत्रपती Sambhajinagar मध्ये विद्यार्थ्यांनी मूक निदर्शनं सुरू केली आहेत. शहरातील क्रांती चौकात नीट परीक्षेच्या अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येत आणि हातात वेगवेगळ्या प्रकारचे फलक घेऊन निषेध व्यक्त करायला सुरुवात केली आहे. छत्रपती Sambhajinagar मधली ही दृश्य आपण पाहतोय. क्रांती चौकामध्ये विद्यार्थ्यांची ही निदर्शनं सुरू आहेत. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया विशालकडे, जाणून घेऊया तपशील. विशाल, विद्यार्थ्यांची निदर्शनं सुरू आहेत, नीट परीक्षा दिलेले विद्यार्थी आहेत, काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे, काय त्यांच्या हातामध्ये फलक दिसतात?
अनुपमा, परीक्षेत मोठा गोंधळ झालेला आहे आणि त्यामुळं हा गोंधळ कुठंतरी सावरावा आणि परीक्षा पुन्हा घ्यावा या मागणीसाठी ही सगळी निदर्शनं Sambhajinagar आत सुरू आहे. आपण बघतोय अनेक विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत आणि हे विद्यार्थी आमच्या भविष्यावर अन्याय करू नका, आमच्यावर अन्याय करू नका अशा पद्धतीचं सांगतायत आणि त्यासाठी हे सगळं आंदोलन निषेध इथे सुरू आहे. विद्यार्थी आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया. मित्रा, किती मार्क आहे तुला सांग आणि काय तुझं म्हणणं आहे?
सर, मला 575 मार्क आहे. माझी रँक दरवर्षीप्रमाणे 45,000 किंवा 50,000पर्यंत यायला पाहिजे. यावर्षी 1,10,000पर्यंत आलेले.
म्हणजे तुला ऍडमिशन मिळायला हवं होतं.
हां.
ठीक आहे. आणखी काही विद्यार्थी आहे, काय म्हणणं आहे तुला, किती मार्क आहे आणि काय तुझं म्हणणं आहे सांग.
माझे 580 मार्क्स आहे आणि माझा रँक 1 लाख प्लस चालला आहे. ज्या मार्क्सवर मागच्या वर्षी कॉलेज भेटायला पाहिजे होतं, यावेळेस मला सेमी गव्हर्नमेंटसुद्धा नाही भेटत आहे आणि हे सगळं त्या स्कॅममुळे झाले. नाही तर मला आरामशीर कॉलेज भेटलं असतं. मी ऑलरेडी एक रिपीटर आहे आणि मला परत एक वर्ष वाया जावं लागणार.
आपण बघतोय की या मुलाचं परत एक वर्ष वाया गेलं असतं. मित्रा, निषेध करतोय, काय म्हणणं आहे, किती मार्क्स आहे तुला आणि काय म्हणणं आहे तुझं?
मला मार्क्स कमी आहेत, पण असा घोळ व्हायला नाही पाहिजे. आणि अशामुळे ज्या ज्या मुलांना खरंच मार्क आहेत, पण त्यांचं पण MBBS seat confirm होत नाही. हेच म्हणणं आहे की हेच घोळ.
घोळ होऊ नये. मला सांग मित्रा, काय म्हणणं आहे तुझं, तुम्ही आंदोलन करता?
माझं म्हणणं आहे की आम्हाला नीटमध्ये जे स्कोअर कट ऑफ वाढलेला आहे तो इतका नव्हता वाढला पाहिजे. जे 718 मार्क आहेत हे पॉसिबल नाही, ते कसे आले?
अच्छा, काहीतरी घोळ झालाय. काय सांगशील मित्रा, काय म्हणणं आहे तुझं?
कट ऑफ खूप वाढला, रँक पण वाढली, इतकी रँक वाढणं पॉसिबल नाही आहे.
गोंधळ आहे, काय पुन्हा परीक्षा घ्यावी?
हो आहे, पेपर लीक झाले. हो, रिनीट व्हायला पाहिजे.
आपण बघतोय की हे विद्यार्थी पुन्हा परीक्षा घ्यावी असं यांचं म्हणताय. हे सगळे विद्यार्थी अशा पद्धतीने बसले आहे. स्कॅम आहे, काय स्कॅम आहे सांग?
सर, भरपूर म्हणजे असे 720 वरती एकाच हॉलमधून जे विद्यार्थी जात आहेत, तर मग ते नक्की कुठपर्यंत बरोबर आहे? आणि काही काही विद्यार्थ्यांना 719, 718 मार्कसुद्धा ते कसं काय आले? आपण सगळ्यात हा प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे.
परीक्षा पुन्हा घ्यावी, काय परीक्षा पुन्हा घ्यावी?
परीक्षा पुन्हा घ्यावी.
हो सर. सर, एक आणि क्वेश्चन आहे, एकाच हॉलमधून 8 जण 720 येऊ शकतात का? एकच उत्तर प्रदेशमध्ये असं झालेलं, एकच हॉलमध्ये 8 जण आलेले आहेत, त्याला 720 पडलेले आहेत मार्क. असं होऊ शकत नाही सर.
अनुपमा, आपण बघतोय काही विद्यार्थ्यांना 570 मार्क आहे, 75 मार्क आहे. त्यांचं म्हणणं आहे की आतापर्यंत ज्या पद्धतीने निकाल लागले होते त्या पद्धतीनं यांना आता प्रवेश मिळायला हवा होता, मात्र गोंधळ झालाय, स्कॅम झालाय आणि त्यामुळं या सगळ्यांना प्रवेश मिळू शकला नाही. यांच्या भवितव्यावर अन्याय झालाय, त्यामुळे परीक्षा पुन्हा घ्यावी, झालेली परीक्षा रद्द करावी असं त्यांचं म्हणणं आहे. अनुपमा.
खरे विशाल, अत्यंत संतप्त अशा या विद्यार्थ्यांच्या भावना आहेत. तर इकडे नीट परीक्षेमध्ये राज्यातल्या विद्यार्थ्यांचं आणखी नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे या परीक्षा रद्द करणं हाच पर्याय असल्याचं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. तर राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी या परीक्षा बोगस असल्याचं मान्य केलेलं आहे आणि असा दावा वडेट्टीवारांनी केला आहे.
प्रचंड नुकसान महाराष्ट्रातील मुलांचं झालेलं आहे, महाराष्ट्राच्या पोरांचं नुकसान झालेलं आहे. म्हणूनच आम्ही मागणी केलेली आहे, या एक्झाम रद्द करणं हाच पर्याय आहे. नाहीतर यामध्ये झालेला भोंगळ कारभार आणि ज्या हुशार विद्यार्थी आहेत त्यांच्यावर झालेला अन्याय, विशेष करून महाराष्ट्रावर झालेला अन्याय दूर करता येणार नाही. खुद्द राज्यातले मंत्री हसन मुश्रीफ म्हणतात की नीट परीक्षा या होऊच नाही, कारण त्या बोगस घेतले जातात.